बाबा बाबा बाबा, आता नाही विषय स्वामी. अरे भाई.
चल, भाईचा बर्थडे एकदम जबरदस्त झाला पाहिजे, विषयच नाही direct.
Birthday to you, happy birthday to you.
आम्ही लय वाचलो.
तो एक लायसन नाही ना?
साहिल का नाही लायसन भाऊ.
ए, लायसन नाही ना रे तुझ्याकडे?
फायनली भाऊ, आपला मावस भाऊ कमिंग सून.
जी क्वालिटी ना,
हे घे.
दारू घे घे दारू.
केक कसा आहे? क्वालिटी हो. Art artist. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर बाबा, तुम्हाला माहित नव्हतं का आपल्या दाद्याचा वाढदिवस आहे म्हणून?
नाही ना.
काय बाबा, तुम्ही दाद्याच्या वा- वाढदिवसाची तारीख विसरली. तर मित्रांनो, आज आपल्या भावाचा वाढदिवस आहे आणि भाई इथं इस्त्री करून राहिला एकदम टॉप क्लास. भाई काय भाई, ए भाई, जन्मदिन मुबारक भाई. ए भाई, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा भावा. भाऊ, पार्टीचं काय भाऊ? ओ ओ दादा, पार्टी. ओके मित्रांनो, मी झालो एकदम फर्स्ट क्लास रेडी. इकडे भाऊ पण रेडी झालाय, बर्थडे बॉय. पार्टी बिर्टी एकदम जंगी पार्टी करायची. अजून थोडेसे इव्हेंट्स वगैरे असतील बहुतेक, मे बी. कंटिन्यू करा शेवटपर्यंत, नक्कीच धमाल करू, नाच करून टाकू. Byakkar रे.
गुलाबी पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
चला, इथून आपल्याला शुभम भाईला पिक करायचं आहे. Let's go.
पान देखणी सुपारी चिकनी सोळा वसरलो.
Art artist. तर भाई, आपण कुठं चाललोय? चाललोय आकाशात. लिफ्ट मध्ये बसून आम्ही चाललोय डायरेक्ट आता स्वर्गलोक मध्ये. बाईची पार्टी तिकडे आहे. तिकडे सगळं सोमरस वगैरे सगळं तयार आहे, जाऊन फक्त बसायचे टेबलवर.
मतलब काय?
टिंगले होते ना बरं का. मित्रांनो, लिफ्ट मध्ये गेलो होतो दोघं तिघ जण आणि येऊ राहिलं किती जण रे माझा रे. असं करायचं एक साईल तुला आता.
तू दाढ़ी पे जो हाथ फेरे सारी दुनिया हिले, तू कांधे को उठा के चलने पड़े.
स्टँड वर पकडीत येणार रे.
आता नाही, सकाळी सकाळी लय लय डेंजर गर्दी होती.
आता नाही पकडते. तुम्हाला नाही धरलं का?
नाही नाही, आम्ही लय वाचलो.
तो एक लायसन नाही ना?
साहिल का नाही लायसन भाऊ.
ए, लायसन नाही ना रे तुझ्याकडे? गाडी आहे का?
गाडी आहे, गाडी आहे, लायसन नाही.
गाडीचं डॉक्युमेंट क्लिअर आहे ना?
मग फुकट रोड गाडी का तरी नाही रे, ब्लॉगर आहे आपले संग.
धरलं पाय बर का, धरले होतील किस्सा. नाही भाऊ, काही नाही भाऊ, गाडी हा काय विषय होईल ना एवढा मापात, नाही तर काय भाऊ बजेट हालायचं आपलं.
Byakkar आहे का आलाय? Byakkar का या इथं धरीत होती गाडी. वळायची जायला मग नाही, ब्लॉगर आहे आपल्या सोबत.
नाही भाऊ, मा काय नाही भाऊ, मा काहीच नाही.
थांब रे भाऊ, आम्हाला वळायचं. घे, किती होत सांग.
ऑर्डर आहे ना अर्धा तास लेट येते, त्याच्यामुळे आपण आधीच ऑर्डर देऊन ठेवू. काय म्हणायचं समीर?
शंभर टक्के ऑर्डर लवकर द्यावा लागेल, कारण पावसा पाण्यामुळे ना प्रत्येकाला काही घरी जायची, ऑर्डर द्यावा लागेल.
मग हम्म पहिलं ऑर्डर देऊन ठेवू अर्धा तासात.
भुका लागले, भुका लागल्या सगळ्यांना.
हा पहिलं ऑर्डर देऊ आणि मग सेलिब्रेशन करू, म्हणजे सेलिब्रेशन होतपर्यंत त्यांची ऑर्डर पण येईल. तर चूज करतोय.
हो चालेल, म्हणजे आपला पण टाइमपास आपला पण टाइमपास होणार नाही, नाही का?
हम्म समीर काय म्हणायचं मग तुला आपल्या सुशांतच्या वाढदिवसाबद्दल?
काय नाही, सुशांत भाईचा बर्थडे एकदम जबरदस्त झाला पाहिजे, विषयच नाही डायरेक्ट.
अजून?
काय रे पोरांनो,
जाऊ ना करत कमीत कमी तीन चार हजार रुपये तरी आला पाहिजे, कारण Vlogger लोक आहे,
अरे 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 हा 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 हा
बिल बिल पाच हजाराच्या वरती काढायचं, कारण ते आज आहे ना सकाळी सकाळी झोपातून उठल्या झोपातून उठल्या उठल्या छापून येईल ते डायरेक्ट.
हा लय दिवसातून हिरा सापडलाय.
छापून ये, दहा
नाही
त्याच्यामुळे आज
हजार प्रमोशन मारून
रे भाई, ए भाई,
आज काय सोडणार
येईल.
ए भाई काय बोल राहिला भाई?
नाही आम्ही, आज काय सोडणार आहे पाच प्लस डायरेक्ट.
ए भाई नाही भाई, आज आज काय बोल राहिलाय तू?
नाही शंभर टक्के.
हा तुम्हाला आहे ना सिनेमॅटिक दाखवतो एक मिनिट. सिनेमॅटिकला केक बिक रेडी एकदम ओके मध्ये.
मी काय नाही म्हणणार आता, केक कापू आपण लवकरच. टाइम झाला, भूक लागली खूप.
चला मित्रांनो केक कटिंग करू. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sushant, happy birthday to you.
Byakkar रे, Byakkar रे.
Byakkar रे.
बाबा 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 आता नाही विषय स्वामी. अरे भाई धरला आता, आता नाही, आता नाही विषय. बस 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 बस. साहिल साहिल धरला, साहिलला मार बाबा थोडा. साहिल साहिलला मारले.
आहे ना करे.
तुझ्या आहे, तुझ्या त्याच्या गळ्यात पड, त्याच्या गळ्यात पड ना.
ए अरे मा वाढदिवस आहे का काही? ए भाई थांब, ए भाई, ए भाई इकडे. भाई कसं वाटतंय मग? एकदम जंगी सेलिब्रेशन.
चांगलं बोलावलं
एकदम Bekkar मारला.
नाही नाही आर्ट आर्टिस्ट. हे जाऊ द्या मरू दे, आता केक घ्या भाऊ पहिलं खाऊन.
केक आता केकाच्या आता हे नको करू बाई.
अरे अरे कापत का पण नाही केक, एवढा क्वालिटी नाही घेतला भाऊ.
नाही कापत तो, कापत नाही. हो सर थांबा ना. हा हा
माझ्या अनुपस्थितीमध्ये यांनी केक डायरेक्ट संपून टाकलेला आहे.
नाही तर वाटत ठेवलं बुवा आम्ही.
पण माझ्या आधी तुम्ही बसले हो डायरेक्ट. हे बरोबर नाही बरं का, हे बरोबर नाही समीर, हे बरोबर नाही.
नाही यार, ऑर्डर करून आले अजून, नुसतं बसलोय.
नाही भाऊ हे बरोबर नाही.
तुला चेअर ठेवली हे बघ, इकडून चेअर ठेवली साहिलच्या बाजूने, साहिलच्या बाजूने डायरेक्ट साहिलच्या बाजूने.
केक कसा आहे?
विषय
अरे भाई बाकी केक कसा आहे?
केक विषयच नाही, डायरेक्ट खतरनाक.
Byakkar रे क्वालिटी में क्वालिटी का केक कसा आहे?
Bekkar.
क्वालिटी हो. साहिल केक खाय भो. साहिल भाऊ तू खाय भो. साहिल नाराज नाही ना? खुश का? लय खुश तू?
हा ओके ना.
पुढले
दहा दहा मिनिट करून चालायचं, दहा पंधरा. वडगाव.
मित्रांनो, बर्थडे एकदम लय भारी झाला. कसा झाला बर्थडे?
एकदम नाद.
कसा झाला बर्थडे? लय Byakkar झाला. पण ते हॉटेलवाल्यांनी वरले वीस रुपये कमी नाही केले. पहिल्यांदा आम्ही पेमेंट केलं, वीस रुपये कमी टाकले. म्हणे नाही नाही ते वीस रुपये टाका. अरे वीस रुपयासाठी कोणी करतं का असं? काय राव, बर्थडे एकदम क्वालिटी झालाय.
हा ना राव.
आता संध्याकाळी पण अजून बर्थडे होणार आहे, मावस भाऊ येणार आहे. तोपर्यंत स्टेट येऊन आता घरी निघालोय. काय सगळ्यांचं आवरायचं आपल्याला. Let's go.
One hour later.
Finally भावांनो, आपला मावस भाऊ coming soon from London. London से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम. अयो खाऊ आणला बघ, खाऊ ए, खाऊ. हे काय आणलं खाऊ खरंच?
जिलेबी.
जिलेबी आणली? काय बोलतोस? Thank you thank you
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you. अरे बाप, खाऊ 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 आणला ना भावांनी काय.
स्वागत आहे आपल्या नवीन पार्ट मध्ये. इथं उपस्थित प्रमुख उपस्थिती प्रमुख उपस्थिती बोला दादा काहीतरी.
हाय.
काय नाही, आमचं म्हणणं काहीच नाही आमच्यासाठी.
ए कुठं चाललोय आपण सुयश?
कुठे चाललाय दादा? दादा तू कुठे चाललाय? अरे तू कोण आहे?
ए कुठं चाललाय सर तू? सांग त्यांना कुठं चालला सांग ना.
मी चाललो हॉटेलला.
हॉटेल चाललाय.
कोणत्या हॉटेल जाणार आहे? तेच माहिती.
बकासूर.
बकासूर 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 हॉटेल बकासूर.
ए, अरे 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 भाई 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 भाई, अरे भाई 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 भाई, अरे उतर जा भाई.
अरे अरे हेवी ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर heavy driver.
भाई कुठे चाललाय तू?
भाऊ तुला लायसन आहे? लायसन आहे लायसन?
आहे आहे
भाऊ लायसन नाही का? ओय भाऊ उतर.
भाऊ माझी तर लायसन आहे.
ए भाऊ,
लायसन नाही.
नाही ना, माझ्याकडे छोटा लायसन आहे.
ए भाऊ ए भाऊ उतरशील
<laughs>
राहू दे सर.
भाऊ.
ए भाई भाई तू कुठे चाललाय?
बस बस.
लंडन.
<laughs> भाई ये कुछ ज्यादा नहीं होगा.
नाही आम्ही.
ए स्कूटी साईडला लगे, स्कूटी साईडला घे, स्कूटी साईडला घे. पापाची परी येऊ राहिली, पापाची परी. ए, तिला फक्त ग्लव्स घालायचे राहिले फक्त. इथं आपली आजी रेडी आहे. आजी काय म्हणशील? हा गॉगल बिगल टाकून आता आजीचीच हवा आहे. आजीपेक्षा कोणीच हँडसम नाही. हा.
बाळाच्या बर्थडेला आले.
अं, बाळ बाळाच्या बड्डेला.
हा बस पुढे.
आजी बस टपक्यान चल
आजीला स्कूटीवर बसून दे म्हणजे गच्ची नाही बसायचं.
स्कूटीवर बस मस्त पैकी. अयो काय आवाज आहे, काय फायरिंग आहे. आणि आमची काय गरीबाची गाडी आहे. लय अवघड आहे भाऊ, लय कठीण दिवस काढून राहिले मित्रांनो. लवकरात लवकर एक सबस्क्राईब टोकून टाका. काय करायचं? अय, अरे काय करायचं? सबस्क्राईब का?
हा.
लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका. आपण गाडी चेंज करून टाकू. तुम्ही सबस्क्राईब करा, आम्ही लवकरच गाडी चेंज करतो. काय म्हणायचं ताई? ताई बोलतच नाही भाऊ काही. चला मित्रांनो, भेटू हुर्र, कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, इथं आपला स्टार्टअप आलेला आहे. काय म्हणायचं, तो मत काय आहे? कसं आहे पापड वगैरे?
मस्त एकदम.
आजी, क्वालिटी आहे ना?
क्वालिटी.
स्टार्टअप मध्ये स्पॉट मारायला बसले नाही तो.
मस्त क्वालिटी, भारी, एकदम टेस्ट.
सहयोग.
मस्त, एक नंबर.
ताई, इकडं तर काय भाऊ, नुसतं स्टोऱ्या मेन्शन पडत आहे भाऊ.
काय
मेसेज, हॅपी बर्थडे डिअर.
बापरे.
काय काय झालं का? सिस्टम सिस्टम बारका पोराला सुद्धा लावलंय का आम्हाला डायरेक्ट रिप्लाय द्यायला भाई, डायरेक्ट Byakkar रे. आणि तुम्हाला तुम्हाला आहे ना हे सांगतो,
बाबाला भारी म्हणायचं, बाबा Byakkar रे.
बाटली करून घेऊन आले असे.
कसं खायचं नाही चाललं. ए पापड घ्या, पापड घे, पापड खाय, पापड घे.
गरम पाणी
हॉटेलमध्ये भेटत नाही ना.
परवडत नाही भाऊ, याला अफोर्डेबल नाही माहिती का.
अरे बर्थडे बॉयने एवढा खर्च केला आज दिवसभर सगळ्यांना, मग काय त्याचा पण विचार करायला पाहिजे ना.
हे लय खर्च होईल मग आज दिवसभर. अजून पण एवढा खर्च असेल त्याला.
बघ.
आणि मला कोणी म्हणी नाही बी का भाऊ पापड खाय का काय, कोणालाच काळजी नाही भाऊ. सगळे व्हिडिओ का पाहते हसत आहे.
हम्म नष्ट केला.
तुला काय तोंड नाही.
बोलला बोलला हाय मी भाई, हाय बोलतोय बरं का आमचा भाऊ.
त्यातच म्हातारा माणूस आहे त्यांच्या बरोबर, कोणीच नाही दुसरं.
मी पण थोडे जण चालू करणार आहे.
कोण म्हातारा आहे कोण नाही, आजीला नाही उतरणी अजून.
नाही नाही, आजी नाही नसताना राहिली अजून. आता कमी झाली.
आजीनं एनर्जी पावडर जरा जास्त लावेल दिसती.
कुठे रे?
हे काय काळी काळी दिसत.
हाय का? पुसून काढू का?
नको नको.
नको, राहू दे, राहू दे, मरू दे.
ए भाऊ
तोंड असं दिसत आहे.
हे खाऊन घे, खाऊन घे, खाऊन घ्यायची मेसेज
खाऊन घे ना.
एक राहिलाय.
कसं राहिलं त्याला मी
एक जण राहिली काय फक्त.
हा, स्पेशल आहे, स्पेशल.
हा
काय नाही हो, कोणीच पेशंट एक कप नाही.
अरे बिचारी बघ, व्हिडिओ बघत असन.
सर काय मत आहे तो याच्यावर? त्याला नुसता पापड लागतोय भाऊ बाई. हम हमारी मौज में, दुनिया हमारी खोज में.
खाली का टाकी
सोयमला पड रे.
सात्विक कशी लागते बाहेर पिऊन?
चांगला होते त्यांना माहिती आहे.
चिंचू नाही बघ, सांडू नको ए.
सांडू नको. असं काय डचकून कशाला करतो? हा, बस बस बस, पड थोडके.
हे बघ कसे बघते त्याच्याकडे, तसं यांना कधी भेटलंच नाही.
दातात गुतलं येड्या, दातात गुतलं बावळ.
ए भाऊ दे भाऊ, आयला पिऊ दे.
दातात गुतलं.
आता एवढंच खायचं राहिले, एवढंच खायचं राहिले आता.
व्हेज गुतलंय, व्हेज.
प्या प्या, ताट संपली आमची सगळी.
अरे येत आहे ना बाबा.
दारू
हे घे
घे घे घे घे घे घे.
दारू चाहिए दारू.
भाई, मग काय म्हणतोय हा, क्या चाहिए हा?
हा, दारू.
भाई
आई ते पे म्हणावं.
रात्रीत उड्या मारणार रातभर.
करो.
बस बस, तुमची मजा आहे, आमची कायची मजा आहे.
दिसतोय भाई. Byakkar रे, Byakkar रे.